आहा, गरमागरम वाफाळलेला भात, साधं वरण आणि त्यावर साजूक तुपाची धार. नमस्कार मंडळी, आज आपण चौथा श्रावणी सोमवारसाठी नैवेद्य पाहणार आहोत. झटपट सोपा सात्विक असा नैवेद्य. matki chi bhaji, कुरकुरीत असे suranache kaap आणि बरंच काही. तर झटपट बनणाऱ्या नैवेद्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे सुरणाच्या कापासाठी मी अर्धा किलो सुरण घेतलेलं आहे. सुरणाला भरपूर माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साल काढून त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी असे काप करून घेतलेले आहेत. एकदम पातळही नाही, एकदम जाडही नाही, तर असे मध्यम जाडीचे मी हे काप करून घेतले. तर इथे मी सुरणाच्या कापांना कोकमाचा आगळ लावून घेणार आहे, जेणेकरून सुरणाला जो खवखवपणा असतो किंवा खाज असते ती आपल्या घशाला जाणवणार नाही. त्यासाठी आपण इथे कोकमाचा आगळ वापरायचा आहे. कोकमाचा आगळ नसेल तर लिंबूचा रस वापरला किंवा आमचूर पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. तर आपल्या मसाल्याच्या डब्यातले हे मोजके मसाले आपण या कापांना लावून घेणार आहोत. हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, धणा जिरा पावडर, गरम मसाला पावडर आणि इथे मी आलं आणि कोथिंबीरच्या देठांची पेस्ट करून घेतलेली आहे. ती आपण ह्याला कापांना लावून घ्यायची आहे. सर्व व्यवस्थित मिश्रण लावल्यानंतर एक पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि एक चमचा रवा घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून ह्या कापांना आपण कोट करून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये तेल घेऊन शॅलो फ्राय करणार आहोत. सर्व बाजूने व्यवस्थित असं आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
तर एक पाच ते सहा मिनिटात आपले suranache kaap खाण्यास तयार होणार आहेत. तर मस्त असे अगदी झटपट आणि चविष्ट कुरकुरीत लागणारे आपले काप तयार झालेले आहेत. तर रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपण कांदा लसूण विरहित अशी मटकीची झटपट अगदी सोपी भाजी बनवणार आहोत. घाई गडबडीच्या वेळी तुम्ही ही टिफिनला सुद्धा भाजी पटकन अशी बनणारी भाजी आहे. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते आणि लहान मुलांना खूप आवडते. तर फोडणीला दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. राई जिऱ्याची मस्त अशी फोडणी करून घेतलेली आहे. एका हिरव्या मिरचीचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. त्याच फोडणीवर आपण हिंग आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. फोडणी मस्त अशी तडतडली की आपण त्यावर आलं आणि कोथिंबीरच्या देठांची ही पेस्ट घालून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या भाजीला एक मस्त अशी चव येणार आहे. तर व्यवस्थित परतवून झाल्यानंतर इथे एक मी टोमॅटो घेतलेला आहे, तोही तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर फोडणीला घालून घेणार आहोत आणि मोजके असे मसाले घालून घेतलेले आहेत. हळद, लाल तिखट, धणा जिरा पावडर. टोमॅटो थोडासा मऊ पडलेला आहे. तर इथे आपण एक वाटी मोड आलेली मटकी वापरणार आहोत. मस्त असे मोड आलेले आहेत. आता फोडणीवर मटकीला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडंसं गूळ घालून, तुम्हाला गूळ आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. व्यवस्थित असं परतवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण वाफेवर मटकीला शिजून द्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओलं खोवलेलं खोबरं सुद्धा या भाजीत घालू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला घालून आपण एक दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा झाकण मारून ही भाजी शिजत ठेवणार आहोत. अगदी झटपट बनणारी ही दहा ते बारा मिनिटात भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर कांदा लसूण विरहित अशी आपली झटपट बनलेली matki chi bhaji आणि suranache kaapची रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. धन्यवाद. तर आपला सोपा सात्विक असं नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. अशाच नवीन रेसिपीसहित पुन्हा भेटू. धन्यवाद.